जरांगे अद्यापही आंदोलनावर जे आहे ते ठाम आहेत. उद्यापासून जे आहे ते कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने जे निघाले, अद्यापही तोडगा निघालेला दिसतो.
या संदर्भामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीनं कुठलाही राज्यामध्ये राज्यकर्त्यांना तिथली कायदा सुव्यवस्था बिघडू नये, तिथलं वातावरण शांत राहावं, तिथं सगळीकडं एक पीसफुल वातावरण राहावं, अशा प्रकारची भावना प्रत्येकाची असते आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सगळेजण शेवटपर्यंत करत असतात. शेवटी प्रतिसाद समोरचे पण सहकारी कसे देतात त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. परंतु काळजी घेणं हे सरकारचं काम असतं आणि त्याकरता काल तुम्ही बातम्याही दिल्या की मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री बसले होते, त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची चर्चा केली, निवडणुकीच्या बद्दलची चर्चा केली, या मोर्चाच्या बद्दलची चर्चा केली, या आंदोलनाच्या बद्दलची चर्चा केली. अशा बातम्या तुम्ही सोडलेल्याच आहेत.
आता बाळासाहेब थोरात आणि कीर्तनकारांचा एक वाद सुरू आहे, तो कुठेतरी
मी आपल्याला सांगतो, मी कधी या कुठल्याही गोष्टीचं समर्थन करत नाही. मी एक असा कार्यकर्ता आहे ज्यांनी त्यांनी ज्या त्या क्षेत्राला मान सन्मान दिला पाहिजे. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे, ही आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीनं प्रत्येकाने वागलं तर कुठलाही वाद विवाद होऊ शकत नाही.